नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा पार पडला असून पाचव्या टप्प्यासाठी महाराष्ट्रात मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघांसह नाशिक लोकसभेसाठी मतदान होणार आहे. यामध्ये सर्वात लक्षवेधी लढत असणार आहे ती काँग्रेस नेत्या varsha Gaikwad विरुद्ध ज्येष्ठ विधिज्ञ UJJWAL NIKAM यांच्यामध्ये. नेमकी उत्तर मध्य मतदारसंघामधील गणितं कशी आहेत आणि आजवर उत्तर मध्य मुंबईचा राजकीय इतिहास कसा राहिला आहे, पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. मुंबई उत्तर मध्य या लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम आणि खलिना असे 6 लोकसभेचे मतदारसंघ येतात. या मतदारसंघामध्ये सर्वाधिक काळ हा काँग्रेसचे खासदार राहिल्याचं पाहायला मिळालं. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी हे देखील 1999 ते 2004 पर्यंत मुंबई उत्तर मध्यमधून लोकसभेवर विजयी झाले होते. 2004 ते 2009 मध्ये काँग्रेस नेते एकनाथ गायकवाड हे लोकसभेवर निवडून गेले होते. त्यानंतर 2009 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस नेत्या प्रिया दत्त या लोकसभेवर निवडून गेले होते. त्यांनी भाजपचे उमेदवार महेश जेठमलानी यांचा पराभव केला होता. 2009च्या लोकसभा निवडणुकीत 3,19,352 मतं प्रिया दत्त यांना तर महेश जेठमलानी यांना 1,44,797 इतकी मतं पडली होती. 2014मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत प्रिया दत्त यांचा भाजपाचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन यांनी पराभव केला होता. 2014 आणि 2019 या सलग दोन्ही वेळेला पूनम महाजन या उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून लोकसभेवर विजयी होत होत्या. 2024च्या या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाकडून विद्यमान खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट करत ज्येष्ठ विधिज्ञ UJJWAL NIKAM यांना संधी देण्यात आली आहे. तर काँग्रेसकडून varsha Gaikwad यांना रिंगणात उतरवल्यामुळे ही निवडणूक चांगली चुरशीची होणार आहे. आता या निवडणुकीमध्ये नेमकं कोण बाजी मारतं हे पाहण्यासाठी आपल्याला 4 जूनची वाट पाहावी लागणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर तेही 24 तास.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर, 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.